इस्लाम धर्मात रमजान पर्व अर्थात रोजा करणं याला विशेष महत्त्व आहे. महिनाभर हे पर्व साजरे केले जाते. शनिवारी चंद्रदर्शन घडल्यानंतर रमजान पर्वास सुरुवात झाली. रविवारी पहिलाच रोजा असल्यानं मुस्लिम बांधवांमध्ये मोठा उत्साह होता. लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत बहुतांशी जणांनी पहिला रोजा केला. घरातील चिमुकल्यांनी देखील रोजा केल्यानं कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. त्यातही बहुतांशी चिमुकल्यांचा जीवनातील पहिला रोजा असल्यानं त्यांच्या कुटुंबियांमध्ये तर अधिकच उत्साह होता. त्यांच्यासाठी नवीन कपडे खरेदी करण्यात आले. त्यांना आवडणारे खाद्यपदार्थ, फळफळावळ आणून त्यांचा रोजा इफ्तार सोडण्यात आला. तत्पूर्वी त्या चिमुकल्यांना नवीन कपडे परिधान करत फुलांनी सजवून बडी दरगाहसह त्यांच्या भागातील विविध दर्ग्यांमध्ये दर्शन घडवून आणण्यात आले. पहिला रोजा असल्यानं मुस्लिम बांधवांनी दिवसभर इबादतमध्ये घालविला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मशिदीमध्ये नमाज आणि कुराण पठण करण्यात आले. विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तसेच इफ्तारसाठी लागणाऱ्या अन्य वस्तू खरेदीसाठी शाहिद अब्दुल हमीद चौक, दूध बाजार, चौक मंडई, मोहम्मद अली रोड, वडाळागाव, कठडा आदी भागात बाजारात मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. तर खाद्यपदार्थांची अनेक दुकानं सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा.